आज तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये अ, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचा दौरा होता. तर या दौऱ्यामध्ये अ, काँग्रेसचे कार्यकर्ते काही सहभागी झालेले दिसले नाही, याबाबत तुमचं काय म्हणणं आहे?
हो, आपला प्रश्न बरोबर आहे. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आहे आणि देशामध्ये india आघाडी आहे, परंतु महाराष्ट्राचा विचार करायचा झाला आणि शिरूर लोकसभा मतदारसंघाचा विचार करायचा झाला तर वास्तविक पाहता या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या का नेत्यांनी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेणं महत्त्वाचं होतं, परंतु त्यांनी या संदर्भात अद्यापपर्यंत काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेतलं नाही आहे. ते काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना गृहीत धरून चाललेले आहेत आणि हे संपूर्ण त्यांचं राजकीयदृष्ट्या चुकीचं आहे. अमोल कोल्हे हे चार वर्षापूर्वी पाच वर्षापूर्वी राष्ट्रवादीमध्ये आलेले आहेत. शिवसेना ठाकरे गट हे चार वर्षापूर्वी ह्या महाआघाडीबरोबर आलेले आहेत, परंतु आम्ही गेल्या वीस बावीस वर्ष राष्ट्रवादीसोबत आघाडीचा पक्ष, समविचारी पक्ष म्हणून काम करत आहोत. परंतु या मतदारसंघामध्ये एकत्रित राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी काँग्रेस पक्षाचे जे हाल केलेले आहेत ते आम्ही अद्यापही विसरलेलो नाही आहेत. परंतु पक्षाचा आदेश आणि शिस्त म्हणून तोंड दाबून मुक्याचा मार या पद्धतीनं काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते अद्यापही समविचारी पक्षाचं काम सातत्याने करत आहेत. परंतु आता पक्षफुटीनंतर यांनी पवार गटाने आपली ताकद ओळखून काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेणं महत्त्वाचं आहे आणि ते जर त्यांनी केलं नाही तर काँग्रेस पक्षाचे नव्हे तर मतदारसंघातीलच मतदार त्यांना त्यांची दाग जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, याच्यामध्ये माझ्या मनात तीळ मात्र शंका नाही.
आढळराव पाटील हे घड्याळाच्या चिन्हावर निवडणूक लढवणार आहे, त्याबाबत तुम्ही काय म्हणशाल?
हो, दोन दिवस या संदर्भामध्ये बातम्या ऐकतोय. आढळराव पाटलां पाटलांनी प्रचाराचंही काम चालू केलेलं आहे, परंतु दा आदरणीय दादांनी दोन हजार चार साली आपला पिता बदलले, म्हणजे ज्या माता पिता बदलले, जे राष्ट्रवादी काँग्रेसमधून शिवसेना उद्ध शिवसेना पक्षामध्ये आले, संघटनेमध्ये आले, परंतु तिथेही त्यांनी ह्यावेळेस म्हणजे बाप बदलण्याचं काम सत्तेच्या खुर्चीसाठी, खासदारकीसाठी केलेलं आहे. आणि आता तर त्यांनी राष्ट्रवादीबरोबर पुनर्विवाह केला आहे असं जर म्हटलं तर वावगं होणार नाही. कुंकू एकाचं, मंगळसूत्र दुसऱ्याचं आणि प्रपंच तिसऱ्याचा अशा विचाराच्या वृत्तीच्या उमेदवारांना किंवा नेत्यांना या मतदारसंघातील मतदार कधीही स्वीकारणार नाही. यापूर्वी दादा लाखो मताने तीन पंचवार्षिकला निवडून आले, परंतु या पंचवार्षिकला निश्चितपणाने दादा लाखो मताने दादांचा पराजय होणार आहे. ही काळ्या दगडावरची रेघ आहे, कारण त्यांनी विचाराशी समा मतदारांशी ही गद्दारी केलेली आहे आणि ही गद्दारी कधीच या शिरूर लोकसभा मतदारसंघातले मतदार सहन करणार नाहीत याची मला खात्री आहे.
आणि मराठा समाजाच्या संदर्भात निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर समन्वयक म्हणून तुमची काय भूमिका असेल?
एक आहे, मी मराठा समाज, मी काँग्रेस पक्षाचा गेले चाळीस पंचेचाळीस वर्षे एकनिष्ठ काम करणारा कार्यकर्ता आहे. त्या माध्यमातून मी अनेक उच्च पदावरती सुद्धा काम केलेलं आहे. त्याचबरोबर कैलासवासी आदरणीय अण्णासाहेब पाटील यांच्याही नेतृत्वाखाली मराठा समाजाचं मी अद्यापपर्यंत काम करत आलेलो आहे. परंतु या लोकसभा मतदार या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने आणि मराठा समाज आरक्षणाच्या निमित्ताने असे दोन प्रश्न या वर्तमान स्थितीमध्ये उपस्थित होतात. परंतु मी अद्यापर्यंत काँग्रेस पक्षाचं काम करत असताना मराठा समाजाचंही तितक्याच जोरदारपणाने काम केलेलं आहे. परंतु या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाने अद्यापपर्यंत या लोकसभेची कुठल्याही प्रकारची जबाबदारी माझ्यावरती दिलेली नाही आहे. त्यामुळं मी एक सर्वसामान्यांचा नेता म्हणून आणि काँग्रेस पक्षांचा कार्यकर्ता म्हणून आजही काम करत आहे. परंतु या संदर्भामध्ये पक्षाने जर येत्या दोन तीन दिवसामध्ये निर्णय घेतला नाही तर मराठा आरक्षणाची मीटिंग आंतरवली सराटे या ठिकाणी चोवीस तारखेला आहे आणि पंचवीस तारखेनंतर या मतदारसंघामध्ये काय भूमिका घ्यायची याचा निर्णय मी आमच्या मतदारसंघातील कार्यकर्ते आणि मराठा समाजाच्या लोकांना विचारून निश्चितपणाने निर्णय जाहीर करेन. या निश्चितपणाने मी माझा निर्णय जाहीर करेन.
याबाबत पक्षाने नोंद घ्यावी हे आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी पक्षाच्या नेत्यांना सांगतो. त्याचप्रमाणे या निवडणुकीच्या संदर्भामध्ये मागच्या पंधरा दिवसापूर्वी चाकण या ठिकाणी काँग्रेस कार्यकर्त्यांची सभा झाली. त्या ठिकाणी पक्षनिरीक्षकही आलते, परंतु प-, पक्षनिरीक्षक आलते, पक्षनिरीक्षकांपुढं आम्ही काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी.